चला, या ठिकाणी आर्या आता दोन त्रिकोणाचे आठ त्रिकोण बनवायचे. तर पहिली स्केल उचलली आहे तिनं. ठीक आहे.
दोन, तीन त्रिकोण झाले आहे. तीन झाले. नाही, एक बी त्रिकोण नाही, एकच झाला.
तर बघू शकतात किती त्रिकोण झाले सगळे आर्या?
एक, दोन, तीन, चार.
चार त्रिकोण झाले, परंतु आपल्या किती पाहिजेत रे? आठ त्रिकोण. तर आठ त्रिकोण झालेत का? नाही झाले. आता समोर समीक्षा, पहिल्यासारखं ठेव बाळा आधी फिगर. Very good. तर आता तू ठेवू शकतेस. तर समीक्षा विचार करते, बघू समीक्षा आठ त्रिकोण बनवेल का?
समजा.
हो. ए, आवाज नाही करायचा बाकीच्यांना. चला, पहिली स्केल ठेवली. चला, दोन स्केल ठेवून झालं असतं. तीन त्रिकोण किती झाले? मला तर एकच दिसायला आहे.
तीन, चार, पाच, सहा, सात.
ते काय त्रिकोण आहेत काय? त्रिकोणाला किती साईड असतात रे? ते एकेकाला किती साईड आहे? साईड चार. अरे, आता पुन्हा पहिल्यासारखे स्केल ठेवून ट्राय करायला बघू. स्केल उचलून, ठीक आहे, एक त्रिकोण. त्याच्यानंतर चला, आता आर्या विचार करत खेळत आराध्या. ठेव बाळा. चला, दुसरी स्केल देखील ठेवली आहे तिने. चला, आता अशा प्रकारची फिगर बनवली आहे तिनं. तर किती त्रिकोण झालेत रे? मला तीन त्रिकोण दिसायलेत. अरे, स्क्वेअर झाले ते बाळांनो.
हो टीचर.
स्क्वेअर नाही, क्वाड्रिलॅटरल म्हणते. स्क्वेअरच्या बाजू कशा असतात? सेम असतात. चला, आता या ठिकाणी विराज ट्राय करतोय. तर पहिली स्केल उचलून विराजने ठेवली, ठीक आहे. त्याच्यानंतर ही स्केल इथं ठेवली. तर छान ट्राय करत आहे विराज देखील.
तर अशा प्रकारचे फिगर बनवले. मला तर एकच त्रिकोण दिसायला, तुम्हाला किती दिसायला रे?
एक एक नाही टीचर, दोन दोन.
ठीक आहे, दोन. तरी पण त्याच्यामध्ये एक क्वाड्रिलॅटरल बने दिसेल. ठीक आहे, काही अडचण नाही. चला, त्याच्या पुढचा ट्राय आता समर्थ जाधव करत आहे. बघू समर्थ, समर्थ जाधव बघू आता आपण. पहिली स्केल ठेवली आहे त्याने, त्यानंतर दुसरी देखील ठेवली आहे. ठेवायला आहे, ठेवली नाही. ठीक आहे, ठेवली. त्याच्यानंतर किती झाले त्रिकोण?
एक, दोन, तीन, चार, पाच.
तर एकूण सहा त्रिकोण समर्थाने या ठिकाणी केले. तरी छान ट्राय केला. आपल्या किती पाहिजेत रे? आठ त्रिकोण पाहिजेत. तर आता सर्वेश कोल्हेवाड ट्राय करत आहे, करत आहे.
लागेल.
बस. चला, पहिली स्केल ठेवतोय तो, खूप विचारपूर्वक ठेवत होतो.
टीचर ते
ठीक आहे, मध्यभागी ठेवलं.
नंतर.
किती झाले रे?
टीचर थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एकच राहिले टीचर.
फक्त किती राहिले रे? एकच. आता एक कुठं भेटल ते आपल्याला बघायचं ठिकाणी. सगळ्यांनी ट्राय केलंय आता. तर सगळ्यांनी इथं ट्राय केला आहे, परंतु कुणी सात त्रिकोण बनवले, कुणी सहा बनवले, तर कुणी क्वाड्रिलॅटरलच त्रिकोण बनवले. तर मी सांगते या ठिकाणी की या दोन त्रिकोण आहेत, त्या त्रिकोणाचे एकूण किती त्रिकोण बनवायचे? आठ. आता मी सांगते सर्व समोर आहे. हे बघा, मी किती ठेवली रे स्केल? फर्स्ट स्केल, ठीक आहे. त्याच्यानंतर मी ठेवली ही सेकंड स्केल आणि त्याच्यानंतर
सेकंड.
बघा, ही धरली मी, त्याच्यानंतरची अजून स्क्वेअर. आता तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित आठ त्रिकोण कुठे आहेत. बघा, हा फर्स्ट वाला मोठा, त्याच्या आतमधला एक मोठा, second, third, fourth, fifth, six, seventh आणि एट.
एट.
किती एकूण त्रिकोण? आठ झाले रे, आठ. या ठिकाणी अशाच वेगवेगळ्या गेम बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.